वर्ध्यात राष्ट्रध्वज सन्मान अभियान संपन्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वर्धा शहरात राष्ट्रध्वज सन्मान अभियान राबवण्यात आले. स्वर्गीय नीरजदादा बुटे यांच्या प्रेरणेने सुरू झालेले हे अभियान आज संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक संघटनांच्या माध्यमातून राबवले जाते. या अभियानाचे उद्दिष्ट राष्ट्रध्वजाचा सन्मान राखणे, शहीदांचं स्मरण करून युवकांमध्ये देशभक्ती जागृत करणे तसेच नकळत होणारा अपमान थांबवणे हे आहे. रस्त्यावर अथवा इतरत्र पडलेले ध्वज गोळा करून राष्ट्रध्वज सन्मान पेटीमध्ये जमा करण्यात येतात व त्यांची योग्य विल्हेवाट लावली जाते. यंदाच्या अभियानात अमोल वांदिले, निखिल सातपुते, धीरज चव्हाण, अमर बेलगे, यश महेश्वरी, निखिल ठाकरे, दुष्यंत ठाकरे, लोकेश साहू यांच्यासह अनेक तरुणांनी उत्साहाने सहभाग घेतलाय. शहीदांनी दिले ज्या ध्वजासाठी प्राण, होऊ नका देऊ युवकांनो त्या राष्ट्रध्वजाचा अपमान, या संदेशानं कार्यक्रमाचा समारोप झालाय. जनसंग्राम न्यूजकरिता पलाश उमाटे, वर्धा.